जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या TAIT 3 संदर्भात जे notification परीक्षा परिषदेच्या जे काही ऑफिशियल वेबसाईटवर सध्या बघा आलेलं आहे की जी काही परीक्षेसंदर्भात जे सध्या पूर्व या ठिकाणी तयारी असेल तर ती करून ठेवण्यासंदर्भात आणि जे आताचं महत्त्वाचं बघा लेटेस्ट जी काही Good News आलेली आहे की जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा नेमकी कधी असणार आहे, तर त्या अनुषंगाने लेखी स्वरूपात या ठिकाणी बघा जे काही notification आहे तर ते notification इथं प्रसिद्ध झाले. तर हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी अर्थात TET 2025 म्हणजे 3 नंबरची जी काही टेट परीक्षा आहे तर त्याचं प्रसिद्धी आलेलं आहे आणि ही आपल्यासाठी जी काही Good News आहे, आनंदाची बातमी सध्या बघा ही असणार आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर बघा काय सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TET 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे मे व जून 2025 मध्ये करण्याचे नियोजित आहे. तर आपण बघा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सध्या सांगितलं होतं की जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा मे एंडिंग आणि जूनचा जो काही फर्स्ट वीक आहे तर त्या वीकमध्ये सध्या बघा होणार आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही लेखी जे सध्या प्रसिद्धीपत्रक असेल, निवेदन असेल तर ते सध्या या ठिकाणी परीक्षा परिषदेच्या वतीने इथं आयोजित केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने बघा पुढे काय आहे, तर तरी पात्र उमेदवारांना सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबत अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची जी काही ह्या ठिकाणी वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर सध्या यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर जे काही संकेतस्थळ आहे तर त्याच्यावरती भेट द्यावी. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा आयुक्त महोदयांच्या सिग्नेचरने सध्या आजच्या दिवसाला इथे हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, जे काही सध्या TAIT 3 संदर्भात आतुरतेने वाट बघत आहे तर त्या उमेदवारांसाठी बघा या ठिकाणी महत्त्वाची आणि Good News सध्या ह्या ठिकाणी आलेली आहे. तर आपल्याकडे आता जे काही मोजून सध्या बघा आता तर हा ठिकाणी बघा जो काही महिना आहे मार्च महिना, तर हा मार्च महिना आता बघा संपण्यात आहे, बरोबर. तर असा तसा हा मार्च महिना गेला. त्यानंतर जो काही पुढचा महिना आहे एप्रिल महिना, त्यानंतर ह्या ठिकाणी बघा मे महिना, हे जे काही 2 महिने आहे तर हे 2 महिने म्हणजे साधारण 60 दिवसाचा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी सध्या आपल्याकडे आतापर्यंत असणार आहे. तर ह्या 60 दिवसामध्ये जे काही नियोजन असेल तुमचं तर ते नियोजन बघा परफेक्ट पद्धतीने करा अभ्यासासंदर्भात. आणि जे सध्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील सध्या जे काही डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र तुम्हाला कोणकोणते सध्या बघा तयार करून ठेवायचे, जेणेकरून जे काही सध्या ह्या ठिकाणी टेट परीक्षेसंदर्भात जेव्हा रजिस्ट्रेशन किंवा फॉर्म भरायचं येईल तेव्हा तुमच्याजवळ ते डॉक्युमेंट सध्या बघा असायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने मागच्या व्हिडिओमध्ये देखील सध्या संपूर्ण डॉक्युमेंट संदर्भात माहिती देण्यात आली. तर ही जी ऑफिशियल सध्या बघा या ठिकाणी notification प्रसिद्धीपत्रक सध्या इथं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने इथं आलेलं आहे. तर आता जे काही ह्या ठिकाणी महत्त्वाचं परीक्षेसंदर्भात जी Notification असेल, अधिसूचना असेल तर ती अधिसूचना यथावकाश प्रसिद्ध होईल. तर आपल्याला माहिती आहे की परीक्षा जी आहे तर ती परीक्षा जर सध्या मे आणि जून महिन्यामध्ये या ठिकाणी होणार आहे, तर ह्या मे आणि जून महिन्याच्या संदर्भात आपण जर सध्या 40 ते 45 दिवस अगोदर ह्या ठिकाणी Notification जे आहे तर ते Notification आपल्याला पाहायला मिळू शकतं. म्हणजेच जो काही Notification असेल तर ते Notification आपल्याला पुढील जो काही महिना आहे म्हणजे ह्या ठिकाणी बघा मार्च महिना झाला, त्यानंतर पुढचा जो काही 4 नंबरचा महिना आहे मार्च नंतर एप्रिल महिन्यामध्ये फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये जे Notification आहे तर ते Notification सध्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपापल्या पद्धतीने सध्या बघा जो काही अभ्यास असेल, सिलेबस असेल तर तो सिलेबस सध्या मागचा जो तुम्ही गृहीत धरा आणि त्यानुसार अभ्यासाला सध्या सुरुवात करा, बरोबर. तर ह्या ठिकाणी जे काही प्रसिद्धीपत्रक आल्यावर त्याच्यामध्ये जो काही अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम देखील आपल्याला माहिती होईल. परंतु सध्या तरी जो काही TAIT 2 संदर्भात म्हणजे जे काही अभ्यासक्रम होता तर तो अभ्यासक्रम सध्या गृहीत धरून तुम्ही जोपर्यंत नवीन Notification येत नाही तोपर्यंत सध्या बघा अभ्यास करत राहा, कारण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं सध्या चेंजेस होणार नाही. आणि परीक्षा जर म्हटली तर परीक्षा जी काही आहे तर ती बघा 99% ह्या ठिकाणी IBPS जी कंपनी आहे तर ती IBPS company सध्या परीक्षा घेणार आहे. तर त्यानुसार IBPS पॅटर्ननुसार सध्या अभ्यास करा. तर ही आपल्यासाठी बघा महत्त्वाची इथं Good News आलेली होती, महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येऊ. तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. संपूर्ण लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील करू शकता, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर महत्त्वाची बघा न्यूज होती, तर हे लक्षात घ्या, मे आणि जे काही जून परीक्षा या ठिकाणी होऊ शकते तर त्या अनुषंगाने तुमची जी काही पूर्वतयारी असेल तर ती पूर्वतयारी तुम्ही करून ठेवा. तर महत्त्वाची न्यूज होती. तर अशाच प्रकारच्या न्यूजसाठी पुन्हा भेटू आपण. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.